Audio Jungle.
केवडच्या बंधाऱ्यात पालापाचोळा अडकल्यामुळे नदीपात्रामध्ये दहा ते पंधरा फुटांपर्यंत गाळ साचला आहे. पाण्याचा विसर्ग होणाऱ्या गाळ्यांमध्ये चिखलगाळ साचल्यामुळे बंधाऱ्यांची दारे बुजली गेली आहेत आणि याचाच फटका आजूबाजूच्या शेतकऱ्यांना बसला आहे. बंधाऱ्यांची गाळ्यांमध्ये गाळ साचल्याने पाण्याचा विसर्ग हा फुगत गेला आणि आजूबाजूच्या शेतातून त्याचा प्रवाह झाला.
डॅमेज झाला पूर्ण बंधारा आपला.
आता तुमची प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे?
याचाच परिणाम शेती पिकांना झाला. पिके तर वाहून गेलीच, पण त्याचबरोबर आजूबाजूची शेतजमिनीमधील माती देखील वाहून गेली.
प्रशासनाकडून अपेक्षा की प्रशासनानं त्वरित जे सी बी किंवा मोठं जे सी बी लावून पोकलेन लावून ह्याची ह्याच्यावरची झाडं वगैरे किंवा घाण काय असेल ते काढून बाजूला काढून घ्यावी आणि बंधारा रिकामा घ्यावा.
जर हे प्रशासनानं लवकर नाही केलं तर आपलं काय नुकसान होईल?
प्रशासनानं जर समजा जर ह्याच्यावर नाही लक्ष दिलं तर नंतर ज्यावेळेस पाण्याची गरज असेल त्यावेळेस आपल्याला त्यावेळेस बंधाऱ्यामध्ये पाणी राहणार नाही आणि बंधारा किती डॅमेज झाला तो करणार नाही. बंधारा असा एक टिपकाही पाणी साठणार नाही, पूर्ण पाणी असं खाली निघून जाईल.
एकूण दुहेरी संकट निर्माण होईल असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो, शंभर टक्के दुहेरी संकट आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी उठून गेलेल्या आहेत, त्या बऱ्याच ऊस निघून गेलेले, पिकं होते नव्हती झालेल्या, लोकांच्या कडाच्या नदीच्या काठच्या मोटरा निघून गे गेलेल्या आहेत त्या. तर पाटबंधारे खा खात्याचा हा तर मला भोंगळ कारभार वाटायला लागला. पाट बंधाऱ्याची खात्याचे साहेब इथपर्यंत आलेले नाही. ती गावकरी तिथं स्वतःच्या जमीन वाहून गेलेल्या, रानं वाहून गेलेली आहे ती, ऊस त्यांचं वाहून गेलं तरी गावकऱ्यांना गरज असलेली गावकरी इथं आलेले आहेत बंधाऱ्यावर. आणि गावकरी साहेबांना व्हिडिओ पाठवतात, तेव्हा साहेब तिकडून काय तर उडवाउडवीची उत्तरं चालू आहेत सोलापुरातून. त्यांनी इथं यावं, तिथून ऑफिसमधून बोलण्यापेक्षा त्यांनी इथं येऊन परिस्थिती बघावं आणि बोलावं.
आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आता चार तारखेपासून परत पावसाचा अंदाज दाखवते हवामान खातं. त्यावेळेस जर पाऊस पडला आणि तोपर्यंत जर ही घाण साफ झाली नाही तर नदीचा प्रवाह बदलण्याची शक्यता आहे. पहिल्याच अगोदर बदलला आहे, जवळजवळ चाळीस टक्के पाणी त्या साईडनं गेलेलं आहे बंधाऱ्याच्या. त्याचं अतिशय नुकसान होणार आहे, ती पूर्ण जमीन उठून जाणार आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला बंधाऱ्याचे पाणी, उजनीचं पाणी आम्हाला कॅनलद्वारे सुटतंय का बोगद्याद्वारे, ते पाणी साठवण्याचा पर्यायच उरणार नाही. त्यामुळे त्वरित ही प्रशासनानं, बंधारे पाटबंधारे विभागानं ही त्वरित चार तारखेच्या अगोदर नीट करून घ्यावी ही अपेक्षा आहे.